नमस्कार. आता सणासुदीचे दिवस येतात आहे आणि सणवार म्हटलं की आहार हा आपला हेवी असतो. आपण अतिप्रमाणात त्यामध्ये तळलेले पदार्थ असतात, गोड पदार्थ जास्ती असतात. तर अशा वेळेला आपण काय काळजी घ्यायला पाहिजे जेणेकरून आपल्या शुगर लेवल्स म्हणा, कोलेस्ट्रॉल लेवल नियंत्रणात राहतील. यासाठी करायचं काय आहे, ज्यावेळेला आपण पचायला जड असा आहार घेतो, नॉनव्हेज खातो, तर असं नॉनव्हेज वगैरे जड आहार घेत असताना आपण आपल्या आहारामध्ये एक तृतीयांश भाग कच्चा सलाड घेणं फार गरजेचं आहे. याचं कारण काय आहे की गाजर, काकडी म्हणा, पत्तागोबी म्हणा किंवा शिमला मिरची बरेच जण आपल्या आहारामध्ये सलाड म्हणून घेत असतात. तर यामध्ये फायबर्स मोठ्या प्रमाणात असतात आणि फायबर्स जे आहे हे आपल्या शरीरामध्ये कधीच ॲब्झॉर्ब होत नाहीत. कारण एवढ्या प्रमाणात सलाड घेतल्यामुळे एक तर पहिले पोट भरतं, त्यामुळे अतिरिक्त आहार आपण घेत नाही. दुसरा फायदा हा आहे की हे फायबर्स शरीरामध्ये कधीच ॲब्झॉर्ब होत नाहीत आणि हे फायबर्स जे आहेत हे आपल्या आहारामध्ये असणारे जे अतिरिक्त फॅट्स आहेत किंवा अतिरिक्त शुगर जी आहे त्याला आपल्या शरीरामध्ये ॲब्झॉर्ब होऊ देत नाहीत आणि ते स्वतःसोबत घेऊन आपल्या मोशनच्या वाटे निघून जातात. आणि म्हणूनच शुगर लेवल, कोलेस्ट्रॉल लेवल नियंत्रणात ठेवण्याकरता, त्याचबरोबर आपल्या आतड्यांचं जे आरोग्य आहे ते टिकवण्याकरिता आपण आपल्या आहारामध्ये फायबर्स घेणं गरजेचं आहे. फायबर जास्त प्रमाणात घेतल्यामुळे आतड्यांचं आरोग्य सुधारण्यास मदत होत असते. त्याचबरोबर हे जे आतड्यांचे होणारे कॅन्सर आहे यापासूनही आपला बचाव होत असतो.